shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याला पाच ऑगस्टपासून सुरुवात झाली आहे. भगवान शंकरांना हा महिना अतिशय प्रिय आहे. आज श्रावण महिन्यातील दुसरा श्रावणी सोमवार आहे. श्रावण महिना महादेवांना समर्पित असून या महिन्यात महादेवांची आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. श्रावणी सोमवारी महादेवाची मनोभावे पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला या दिवशी आवर्जून महादेवांची पूजा, शिवलिंगावरती जलाभिषेक आणि रुद्राभिषेक हा आवर्जून करायचा आहे. या दिवशी महादेवांची यथासांग पूजा करून आपल्याला शिवामूठ जी आहे तर ती पांढरे तीळ म्हणून अर्पण करायचे आहेत. कारण श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सोमवारी विविध प्रकारचं धान्य जे आहे तर ते शिवामूठ म्हणून अर्पण केले जाते. आज जो श्रावणी सोमवार आहे तर या दिवशी शिवामूठ हे तीळ आहेत म्हणून आपल्याला पांढरे तीळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. काळे तीळ जे आहे तर ते शिवामूठ म्हणून अर्पण करायचे नाही. या दिवशी शिवतत्व हे नेहमीपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. यामुळे या दिवशी महादेवाची पूजा करण्यासोबतच काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी, शत्रुपीडा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. देवाला प्रसन्न करण्यासाठी हिंदू धर्मात विविध पूजा अर्चा केल्या जातात आणि या पूजा अर्चा करत असताना आरतीसुद्धा केली जाते आणि या आरतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे कापूर. आपण आरतीच्या वेळी कापूर वापरत असतो. ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं आहे की कापूर हा जाळल्याने देवदेवता हे प्रसन्न होतात. नकारात्मक शक्तींना दूर करणं हे कापूर वापरण्यामागील मूळ कारण असल्याचं सांगितलं जातं. कापूर घरामध्ये जाळल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. तसेच हा कापूर जाळल्याने घरातला वास्तुदोष हा नष्ट होतो. घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागते. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आज दुसऱ्या श्रावण सोमवारच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला आज कधी करायचा आहे तर सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सहा ते नऊ वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते ना ही वेळ पूजेसाठी, उपायांसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते आणि याच वेळेमध्ये आपण हे प्रभावी उपाय जर केले तर माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि प्रसन्न सुद्धा राहते. म्हणून या वेळेमध्ये तुम्हाला शक्य झालं तर याच वेळेमध्ये हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. परंतु ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता हा उपाय घरामध्ये का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, सतत घरामध्ये वाद विवाद कलह होत असेल, आजारपण असेल, सतत घरामध्ये नवरा बायकोची भांडणं होत असेल किंवा आई मुलांची भांडणं होत असेल, नवरा ऐकत नसेल, मुलं ऐकत नसेल, सतत वाद होत असेल, तसेच यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल. ज्या घरामध्ये सतत कटकटी असतात त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी ही स्थिर राहत नाही, त्या घरातून काढता पाय घेते आणि यामुळे आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतात, कर्ज हे वाढत जातं, पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. भरपूर कष्ट मेहनत करत असतो परंतु त्या कष्टातून आणि त्या मेहनतीतून आपल्याला योग्य मोबदला हा मिळत नाही आणि यामुळे आपल्याला सतत पैशांची कमतरता जी आहे तर ती जाणवत असते. त्याचबरोबर घरातील मुलं खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, मुलांची प्रगती होत नाही किंवा मुलांना सतत बाहेरचे दोष जे आहेत तर ते लागत असतात. तसेच घराला सुद्धा नजर दोष जी आहे तर ती लागत असते. यामुळे कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती बंद होते आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती जर आपण उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप लवकर फळ प्राप्त होत असतं. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती लागणार आहे, ज्याला आपण मातीचं भांडं असं सुद्धा म्हणतो. हा उपाय आपण आपल्या देवघरासमोर करणार आहेत, म्हणून सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहेत आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे उपाय करण्यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहे. या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला मूठभर पिवळी मोहरी जी असते तर ती टाकायची आहे. डाळ नाही तर अख्खी पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला टाकायची आहे. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्हाला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. यानंतर ना आपल्याला या पिवळ्या मोहरीवरती दोन लवंग ठेवायच्या आहेत, ज्याला फुलं असतात अशा दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत. पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कापूर आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि यावरती आपल्याला एक दालचिनीचा तुकडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की जर आपण सोमवारच्या दिवशी घरामध्ये दालचिनी जाळली तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. आणि आज दुसरा श्रावण सोमवार आहेत म्हणून तुम्हाला एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे आणि हा सुद्धा तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर ना तुम्हाला हा जो कापूर आहे तर हा प्रज्वलित करायचा आहे. आता प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे.
आणि त्यामध्ये तुम्हाला ही मातीची पंती जी आहे तर ती ठेवायची आहेत, जेणेकरून तुम्हाला चटका हा लागणार नाही. हा कापूर तुम्ही देवघरासमोर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू महामृत्युंजय मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे किंवा मोबाईलवरती टी व्हीवर तुम्हाला हा महामृत्युंजय मंत्र आहे तर हा लावून द्यायचा आहे. आणि काही वेळानंतरनं हे भांडं जे आहे तर देवघरासमोरून तुम्हाला उचलायचं आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. घरामध्ये फिरवून झाल्यानंतरनं आपल्याला पुन्हा देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये असणारी इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती ही संपूर्णपणे नष्ट होते. घरातली अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाते, घरामध्ये लक्ष्मी येते. हा उपाय केल्याने घरातला वास्तुदोष जो आहे तर तो सुद्धा नष्ट होतो. घरातलं दारिद्र्य जे आहे तर ते देखील नष्ट होतं आणि कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. आता हा कापूर जाळल्यानंतरनं जर त्या मातीच्या भांड्यामध्ये काही वस्तू तशाच राहिल्या तर त्या तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली किंवा निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे, जर तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल किंवा तुम्ही एखाद्या इंटरव्ह्यूसाठी गेलेले आहेत किंवा एक महत्त्वाची डील तुम्ही करण्यासाठी जात असेल तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो हात रुमाल असतो तर या हात रुमालामध्ये तुम्हाला दोन कापराच्या वड्या या बांधून खिशामध्ये ठेवायच्या आहे. असं केल्याने कुठलीही नकारात्मकता, राहू केतूचा प्रभाव जो आहे तर तो आपल्यावरती पडत नाही आणि आपण जे काम करण्यासाठी जात आहे तर त्या कामामध्ये आपल्याला यश जे आहे तर ते मिळत असतं. तुम्ही अगदी छोट्या कामासाठी बाहेर गेले तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. करून पहा, याचं फळ तुम्हाला निश्चितच मिळेल. त्याचबरोबर जर तुमच्या घरावरती खूप जास्त असं कर्ज झालेलं असेल किंवा घरामध्ये रोगराई, आजारपण जे आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये असेल, सतत घरामध्ये भांडणं होत असेल तर तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी एक चिमूटभर तांदूळ घ्यायचे आहेत, त्यामध्ये एक कपभर पाणी टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला तुमच्या घरामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्याने घरामध्ये असणारी वाईट शक्ती ही निघून जाते, घरातलं आजारपण हे देखील नष्ट होते, घरात सुख शांती समृद्धी ही नांदत असते आणि घरामध्ये सतत वाद होत असेल तर तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.